तुम्हाला माहीत आहे का की शिवशंकराला या गोष्टी आवडत नाहीत? तुम्ही करताय का या चुका? भगवान शिव, ज्यांना महादेव, भोलेनाथ, आशुतोष आणि नटराज या नावांनीही ओळखले जाते, हे हिंदू धर्मातील त्रिदेवांपैकी एक आहेत. ते सृष्टीच्या विनाशाचे प्रतीक मानले जात असले तरी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आधार शांती, साधेपणा आणि भक्ती आहे. शिव हे केवळ विनाशाचे कारक नव्हे, तर ते पुनर्निर्मितीचेही प्रतीक आहेत. त्यांचे प्रत्येक गुण, त्यांची पूजा पद्धती आणि त्यांचे आचरण जीवनाला नवीन दिशा देणारे आहेत. नमस्कार मित्रांनो, धर्म आणि परंपराचा सन्मान करणाऱ्या आपल्या UTHINK 24 YouTube चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. असेच रोचक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. शिवजींची पूजा जगभरात अनेक प्रकारे केली जाते. त्यांच्या पूजेमध्ये कोणतीही दिखावा, भव्यतेची अपेक्षा नसते. ते आपल्या भोळ्या आणि सोप्या स्वभावामुळे भोलेनाथ म्हणून ओळखले जातात. शिवजींना बेलपत्र, गंगाजल, धतुरा आणि रुद्राक्ष अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. त्यांच्या भक्तांना ते सहज आशीर्वाद देतात, त्यामुळे त्यांना आशुतोष असेही म्हणतात. म्हणजेच सहजतेने प्रसन्न होणारे भगवान शिव हे न्यायप्रिय देवता आहेत. ते सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालणाऱ्या प्रत्येकाला आपली कृपा प्रदान करतात. मात्र काही अशा गोष्टी आहेत ज्या शिवजींना अत्यंत अप्रिय आहेत. या गोष्टी केल्यास केवळ भगवान शिवच नव्हे तर जीवनाचे संतुलनही बिघडते आणि आपले पाप वाढते. शिवजींना अप्रिय गोष्टींविषयी हे विचार. नंबर 1, असत्य आणि फसवणूक. शिवजी सत्याचे प्रतीक आहेत. खोटं बोलणे, दुसऱ्यांना फसवणे किंवा कपटाने वागणे यामुळे ते क्रोधित होतात. सत्यनिष्ठा हे त्यांच्या उपासनेचे मुख्य तत्व आहे. नंबर 2, दुसऱ्यांचा अनादर. गुरु, माता-पिता, वृद्ध लोक आणि स्त्रियांचा अपमान करणे शिवजींना अत्यंत नापसंत आहे. शिवपुराणानुसार अशा कृती करणाऱ्या व्यक्तींना ते कधीच क्षमा करत नाहीत. नंबर 3, अहंकार. शिवजींना साधेपणा प्रिय आहे आणि अहंकार त्यांना पूर्णतः अप्रिय आहे.
अहंकारी व्यक्तीचे जीवन स्वतःच विनाशाकडे झुकते, त्यामुळे अहंकार त्यांना सहन होत नाही. नंबर 4, निसर्गाचा नाश. भगवान शिव हे निसर्गाचे संरक्षण मानले जातात. गंगा नदी त्यांच्या जटांमध्ये वास करते आणि कैलास पर्वतावर ते निवास करतात. निसर्गाची तोडफोड करणे, प्रदूषण करणे किंवा प्राण्यांना त्रास देणे हे त्यांच्या तत्त्वज्ञानाच्या विरोधात आहे. नंबर 5, दिखावा आणि आडंबर. शिवजींना भक्तांच्या मनातील साधेपणा प्रिय आहे. त्यांच्या पूजेमध्ये भव्यता किंवा आडंबराची आवश्यकता नसते. त्यांना केवळ भक्तीचे निर्मळ आणि शुद्ध रूप हवे असते. नंबर 6, गरीब आणि निरपराध व्यक्तींचा छळ. शिवजी सर्व जीवांना समान मानतात. गरीब किंवा निरपराध व्यक्तींना त्रास देणे, त्यांना लुटणे किंवा त्यांच्या भावनांचा अपमान करणे हे त्यांच्या दृष्टिकोनातून महापाप आहे. शिवजींना कधीही अशा कृतीमुळे क्रोधित करू नका, कारण त्यांचा कोप संपूर्ण जीवन बदलून टाकू शकतो. शिवपुराणात सांगितलेल्या या शिकवणी आपण आपल्या जीवनात स्वीकारल्या तर आपले जीवन अधिक सकारात्मक आणि पवित्र बनेल. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. तुमचे विचार आणि मत आम्हाला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशा अजून माहितीपूर्ण कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून अशा कथा आणि माहिती पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये जरूर कळवा. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.